लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नाही तर तुमच्या खात्यात येणारे एकवीसशे रुपये तुम्ही स्वतः गमावून बसाल. काल दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे, जी घोषणा प्रत्येक लाडक्या बहिणींच्या पैशांवर आधारित आहे. आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे की पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये कधी होणार? हे फक्त बोलणं आहे की खरंच वाढ होणार आहे आणि सगळ्यांना मिळणार आहेत का फक्त काही बहिणींनाच मिळणार आहेत? हा व्हिडिओ स्किप केलात तर तुम्ही पुढे म्हणाल, मला आधी कळालं असतं तर बरं झालं असतं. माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना ही फक्त त्याच महिलांसाठी आहे ज्यांचं कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे. या योजनेत दर महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यात जमा होतात. ही योजना सुरू झाली विधानसभा निवडणुकीच्या आधी आणि हीच योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. त्यांना दोनशे बत्तीस जागा. महाराष्ट्राच्या इतिहासात इतका मोठा विजय कधीच नव्हता. सुरुवातीला या योजनेमध्ये जास्त नियम व अटी नव्हत्या, पण आता दिवसेंदिवस अपडेट आणि ई केवायसी अपडेट हे येत आहेत. त्यामुळे बऱ्याच महिलांचे हप्ते थांबत आहेत आणि ज्यांचे उत्पन्न जास्त आहे त्यांना हप्ते येत नाही आहेत. अशा बऱ्याच अडचणी आता येत आहेत. आता आपण पाहूया सर्वात महत्त्वाचा आणि खरा प्रश्न. सरकार येऊन पूर्ण एक वर्ष उलटून गेलं तरी अजूनही एकवीसशे रुपये झालेले नाहीत. मग प्रश्न पडतो, आपल्याला सरकार फसवत आहे का? निवडणुकीपुरतंच वचन देतं का, की खरंच पैसे वाढणार आहेत? लाडक्या बहिणींनो, हा प्रश्न आज घराघरात आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर निवडणूक जवळ आली की म्हणायचं आम्ही लाडक्या बहिणींचे पैसे वाढवणार आणि निवडणुका झाल्या त्यानंतर या विषयावर चर्चा सुद्धा करणार नाहीत, असा संभ्रम सर्व लाडक्या बहिणींमध्ये निर्माण झालेला आहे. आता आपण पाहूया एकनाथ शिंदेंचे वक्तव्य. सातारामध्ये बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट स्टेजवर घोषणा केली आहे. त्यांनी काय म्हटलं? मी अडीच वर्षात शांत झोपलो नाही. लाडक्या बहिणींनी भावाला निवडून आणलं. या योजनेसाठी वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी खर्च आहे. भल्या भल्यांची हिंमत झाली नाही. ज्यांनी या योजनेत खोडा घातला त्यांना लाडक्या बहिणींनी दोनशे नंबरचा जोडा दाखवला. आणि हो, पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये योग्य वेळी करणार हा शब्द दिला आहे आणि तो मी पाळणार. आणि हो, पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये योग्य वेळी करणार हा शब्द दिला आहे आणि आम्ही तो पाळणार. हे फक्त भाषण नाही लाडक्या बहिणींनो, ही थेट सार्वजनिक घोषणा आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे योग्य वेळी. सरकार थेट म्हणते एकवीसशे रुपये होणार, पण टायमिंग सांगत नाही. म्हणजे काय? आर्थिक नियोजन पाहून, बजेट पाहून आणि सरकारचा भार पाहून. कारण ही योजना म्हणजे पंचेचाळीस हजार रुपये कोटी दरवर्षी. हे पैसे खेळण्यासारखे नाहीत, म्हणून सरकार कुठलाही निर्णय गडबडीत घेत नाहीयेत. आता आपण पाहूया एकवीसशे रुपये सगळ्या महिलांना मिळणार का? स्पष्ट सांगतो, फक्त पात्र महिलांनाच, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे, ज्यांचे आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, ज्यांची डीबीटी ऍक्टिव्ह आहे आणि ज्यांनी कोणतीही चुकीची माहिती दिलेली नाही किंवा भरलेली नाही, त्यांच्याच खात्यात एकवीसशे रुपये येणार. जे अपात्र आहेत त्यांचं नाव हळूहळू कट होणार. सरकारचा एकच मुद्दा आहे, गरिबांपर्यंत पैसा पोहोचायला हवा. श्रीमंतांनी फायदा घेणं सरकारला मंजूर नाही. म्हणूनच उत्पन्न तपासणी, तुमचा आधार आणि बँक डेटा तपासणं, फेरतपासणी हे सगळं सुरू आहे. आता या सगळ्या गोंधळामध्ये ज्या बहिणींना पैसे येत नाहीत, ज्यांचे पैसे अडकलेले आहेत, त्या बहिणींनी काय करायचं? सर्वात पहिले तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का ते तपासा. त्यानंतर तुमचे डीबीटी ॲक्टिव्ह आहे का ते बघा आणि त्यानंतर तुमचे उत्पन्न चुकीचं दाखवलं नसेल याची खात्री करा. म्हणजेच तुमचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त दाखवलं आहे का ते बघा. आणि शेवटचं, कोणताही फॉर्म पेंडिंग असेल तर ते पूर्ण करा. हे जर तुम्ही केलं तर तुमचा हप्ता कधीच थांबणार नाही. तुम्हाला हप्ता वेळेवर मिळेल, सर्वांसोबत मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. फक्त सरकारच्या घोषणांवर विश्वास ठेवा. एकवीसशे रुपये येणार हे आता कन्फर्म आहे, पण कधी येणार हे आता सरकार ठरवेल आणि जे पात्र आहेत त्यांचाच पैसा आहे, तो कोणीही थांबवू शकत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या अपडेट्स सगळ्यात आधी इथेच मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.